एसटी मध्ये आरक्षण आहे मग आता आमच्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री महोदय तुम्ही राज्य करते इथले मतासाठी राजकारणासाठी जी माणसं झुंडीने मुंबईला गेली त्यांना बळी पडून तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवताय मग आता गाव गावगाड्यामधल्या आम्ही पण पन्नास ते साठ टक्के लोकांनी ठरवलंय की हा काळा जीआर काळा कायदा हे अधिकार संपवणारा हा कायदा जीआर हा तुम्ही पहिल्यांदा रद्द करा आमचा भरत करार नावाचा आज बळी गेलाय याला जबाबदार तुम्ही आहे ओबीसी बांधवांना विजयंती बांधवांना पोरांना माझं आहे आपण लढणारी माणसं आहोत अरे गाव गाड्यामध्ये शेतामध्ये काबाड कष्ट करणारी माणसं तुम्ही आहोत सकाळी सहा वाजता उजरायला आपला दिवस चालू होतो संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत कोण गोठा सांभाळते कोण कपाशीचं शेत करते कोण ड्रायव्हर काम करतय कोण बांधकाम व्यवसायात काम करते तुम्ही कोणाचा कारखाना तर मागायला गेला नाही ना गेला का कुणाच्या कारखान्यावर कब्जा केला का डी सी सी बँकेचं कोट रुपये कर्ज काढलं बुडवलं का कोणी कधी काढून काढलं कुणाचं सरकार आहे कोण आमदार आहे कोण खासदार आहे कोण आहे कुणाचा चिलिंग प्लांट आहे कुणाची सूटगर्मी आहे गाव गड्यातला माझा ओबीसी आता पगड जातीची माणसं आजही काबाड कष्ट करतायत मी भरत करारच्या घरामध्ये गेलो त्याचं घर पाच बाय पाच घर आहे पाच बाय पाच फुटाच घर गह आहे घरावरती सिमेंटच पत्र आहे त्या घरामध्ये आजही वाहत नाही की ओबीसीची आहे ही गाव वगळ्यातल्या कारू नारू बलुक्याची आलुक्याची अरे हे तर झालं बलुक्याच आलुक्याच गाव वगळण्यात च आज हे भटक्या विमुक्त जाती जमातीतले लोक जमिनीशी समांतर पाल करून राहतात पाल आजही एखाद्या गावामध्ये गावाच्या दावराण्यामध्ये पाच दिवसाच्या पलीकडे त्या भटक्या विमुक्त जाती जमातीला पाच दिवसाच्या पलीकडे राहता येत नाही उचल पाल आणि पुढच्या गावाला चाल आणि तुम्ही आमचं आरक्षण संपवता मुख्यमंत्री महोदय अर कोण मोर्चाने आला झुंडीची भाषा बोलला तुमची आय नाही काढली आमच्या ओबीसी बांधवांनी कधी असे वागले आमचे ओबीसी बांधव कधी राष्ट्राच्या गेले नाही गेले दलित बांधवांना आंबेडकरी जनतेला विनंती आहे मंडल आयोग लागू करण्यासाठी बाबासाहेबांनी विचार केला होता मंडल आयोगाच्या अगोदर कालेलकर आयोग तीनशे चाळीसा कलम बाबासाहेबांनी अभ्यास केला होता हा मंडल आयोग लागू करण्यासाठी रामविलास पासवानांपासून शरद यादवांपासून लालू प्रसाद यादवांपासून बाळासाहेब आंबेडकरांपासून अरुणजी कांबळेपासून महाराष्ट्रातले पाटील महाराष्ट्रातले बबनराव डाकले महाराष्ट्रातले गोपीनाथरावजी मुंडे महाराष्ट्रातले शिवाजीराव बापू शेंदगे अण्णासाहेब डांगे जनार्दन पाटील शब्दरभाई अन्सारी या माणसानी मंदिरायोग अंमलबजावणीसाठी लढा उभा केला लढा लढला आणि चौऱ्याण्णव नंतर आमची माणसं कुठेतरी नगरसेवक कुठेतरी एखादा झडपीचा सभापती कुठेतरी एखाद्या शहरामध्ये ओबीसीचा आरक्षण पडला तरी एखादा बंजारा महापौर एखादा वंजारी महापौर एखादा धनगराचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष एका दुसरा आज हेच आरक्षण या कुणबी सर्टिफिकेटद्वारे तुमचं चॅलेंज झालंय तुमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी केलेली आहे याने ऑलरेडी आणि मुख्यमंत्री महोदय अनेक चोरांच्या टोळ्या आम्ही बघितल्या कमिशन एजंटच्या टोळ्या बघितल्या उस्तडीच्या टोळ्या बघितल्या अनेक टोळ्या बघितल्या पण महाराष्ट्रामध्ये आता जात चोरणाऱ्यांची टोळी मुंबईला आली आता काय म्हटलं सर तुम्ही काय बोलत अहो एवढं सहज आणि सोपं आहे एवढं सहज आणि सोपं आहे शे चारशे वर्षाच्या कालावधीमध्ये या व्यवस्थेमध्ये प्रवेश त्या माणसांना सुद्धा या लोकशाहीमध्ये या माझा भारतामध्ये माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मग तो दलित असेल मग तो आदिवासी असेल आणि ओबीसीचं आरक्षण चॅलेंज करण्याचा हा पहिला प्रयत्न नाही बाबा मी एक शेवटचं उदाहरण तुम्हाला सांगतो ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसावं कलम लिहिलं ओबीसीचं आरक्षण तुम्हाला दिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा इथल्या व्यवस्थेने विचारलं अगदी जबाबदारीने मी तुमच्या समोर सांगतोय पब्लिक अपिलिंग भाषेमध्ये माझ्या गावगावातल्या लोकांना समजेल अशा भाषेमध्ये सांगतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं बाबासाहेब ज्यांच्या बाबतीमध्ये स्पृश्य स्पृश्यता पाळली गेली ज्यांच्या बाबतीमध्ये छोटा चुकपणा पाळला गेला त्याला तुम्ही एसीचं आरक्षण दिलं हे आम्ही समजून घेतलं बाबासाहेब तुम्ही डोंगरामध्ये जंगलामध्ये राहणाऱ्या आदिवासीला आरक्षण दिलं ते आम्ही समजून घेतलं पण बाबासाहेब तुम्ही गावगाड्यातल्या धनगऱ्याला माळ्याला कोळ्याला वंजाऱ्याला बंजाऱ्याला या लोकांना काय ओबीसीचं आरक्षण देत आहे बाबासाहेब यांच्याबरोबर कुठं छोटा चिटपणा पाळला गेला और ही तर गावात बोलतं माणस आहेत त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संसद सभेसमोर सांगितलं मी दलितांना आरक्षण कायद्याने दिलंय सूचित दिलंय मी आदिवासींना आरक्षण दे पण गाव गावगाड्यामधला बलुता अलुता गावगाड्यामधल्या भटक्या विमुक्त जाती जमाती आजही डोंगराच्या कुशीला दिवस अंग मेहनतीच काम करतायत तांड्यावरचा बंजारा असेल उस्तोडी करणारा वंजारी असेल किंवा मेंढपाळाचा व्यवसाय करणारा मेंढपाळ धनगर बांधव असेल किंवा गावामध्ये बलुक्याच आलोक्याच काम करणारा परी धोबी नाभी सुतार लोहार कुंभार सोनार ही माणसं इतक्या व्यवस्थेमध्ये नेहमी दोन राहिले दुय्यम भूमिकेत राहिले गावपण गावचा गाडा गावचा देशमुख गावचा वतनदार गावचा जागीरदार या माणसापासून हा नेहमी दुय्यम भूमिकेत राहिला म्हणून मी ओबीसीचं आरक्षण दिलंय आता वोट सूट लोकांना डोकायला लागलं आम्ही गरीब झालो आणि आम्ही गरीब झालो अरे गरीबी कर्तृत्वाने येत असतो जात असते एखादा नादान माणूस निघाला की गरीबी येते आणि एखादा कर्तृत्वान माणूस निर्माण झाला पैसे येतात अरे पण आमचं जात वास्तव एखादा नाभिकाचा पोरगा एखादा बेरड बेरड रामोशाचा पोरगा एखादा बंजारा समाजातला पोरगा अरे जन्माला आला जन्माला आला की त्याची जात चिकून येते जात जाते का पैसे जास्त आले एखाद्या माझ्या भटकळी मुक्तात जातीतल्या एखाद्या माणसानं एखाद्या कुरभुड्या जोशाच्या पोरानं कलेक्टर झाला आणि त्यानुसार पैसे कमवले तर त्याची काही जात बदलते का त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो बा जात ही वर्षानुवर्ष शेकडो वर्ष आमच्या जन्माने आम्हाला येते आणि मग हे सामाजिक मागासले पण जाती बरं आहे त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्यानं या व्यवस्थेमध्ये त्यांचा हक्क अधिकार नाकारला अरे एखाद्या नोकरीमध्ये एखादा पोरगा जर आपल्या अभ्यासाने कलेक्टर झाला एखादा पी आय झाला एखादा डीवाय एस पी झाला त्याच्या हाताखाली काम करणारा विश्वास पाटील नावाचा लेखक जबाबदारीने बोलतोय बरं का है? उगच काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाही विश्वास पाटील माहितीये का नाही तुम्हाला लेखक कादंबरीकार पानिपत कादंबरी जारावरती कादंबरी पांगिरा कादंबरी कुणी लिहिली विश्वास पाटलानं घरी काय बोलला का काल परवा देश मला माझ्याकडे दाखला नव्हता आणि दाखला काढून मला आरक्षणाच्या माध्यमातून पुढे लिहिली आणि हुशा मी हुशार असून म्हणला मी त्याच्या हाताखाली काम केलं म्हणला लायकी नसलेल्या आमची लायकी त्याला सांगू का <laughs> राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये गुप्तहेर खात्याचा प्रमुख आमचा बेहरचे नाईक होता आणि त्या गुप्तहेर खात्याचा अभ्यास इश्रॅमची गुप्तहेर संघटना करते आणि तू आमची लायकी करतो साल्या तुला लेखक म्हणून आम्ही गळ्यातला ताई म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये वागवलं आणि तू काय म्हणतो आमचा भारुड नावाचा अधिकारी राजेंद्र भारुड आदिवासी समाजातून येतो कलेक्टर आहे आदर्श आदर्श कलेक्टर म्हणून ज्या माणसाचं नाव घेतलं जातं तो भारुड आमचे तात्याराव लहाने आमचे तुकाराम मुंडे आमच्याकडे लायकी नाही आमच्याकडे गुणवत्ता नाही काय सांगतो काय तू भालचंद्र मुंडेकर डॉक्टर नरेंद्र जाधव आमच्याकडे गुणवत्ता नाही सुखदेव गायकवाड काय की माणसं तुम्हाला संधी मिळण्याची आवश्यकता आहे तुम्हाला शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये पंचायत राज मध्ये एक संधी मिळाली तर तुम्ही त्या संधीचं सोने करता हे तुमचं प्रतिबिंब इथल्या लोकशाहीमध्ये उमटलं पाहिजे इथल्या विधानसभेमध्ये उमटलं पाहिजे लोकसभेमध्ये उमटलं पाहिजे आता यांची अडचण काय माहितीये का यांची अडचण शिक्षण आणि नोकऱ्याचं या जरांगीला काही पडलेलं नाही त्याला पडले गावचं राजकारण तुम्हाला कळे आता वागाणू हा पडले अरे गाव आमचे गावात दहशत आमचे आहे गावातलं पाटील आम्ही आहे पण या वर्षी झेंड्याची दोरी कोणी ओढली तर आमच्या एससी एखाद्या मातेने भगिनीने वढली झेंड्याची दोरी कोण वरते ओबीसीचं आरक्षण पडलंय आणि त्या वरच्या आईला दोन दोन चार घरा येते आणि तिथनं आले आणि झेंड्याची दोरी वरते दुखणे आहे काय दुखणे एक गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस उस्तोड मजुराचा पोरगा दिल्लीच्या तख्तावरती जाऊन महाराष्ट्राचं नेते ही संधी मिळाल्यानंतर तुम्ही सोनं करताय केलं पाहिजे ना सोनं काय मिळावं कसं मिळावं एवढा निकृष्ट दर्जाचा जीआर या महाराष्ट्र शासनाने काढलाय पण जीआर काढू द्या तो कोर्टात जाईल आता मुख्यमंत्री महोदय आम्ही प्रत्येक गोष्ट कोर्टातनच मंजूर करून घ्यायची का हो कोर्टातनच प्रत्येक गोष्टीला न्याय घ्यायचा मग तुम्ही कशासाठी मग आम्ही तुम्हाला काय निवडून दिलं आणि मुख्यमंत्री महोदय तुम्ही ज्यांच्या मतासाठी हे आमचं आरक्षण संपवलं ना तुम्ही भाजपचे मुख्यमंत्री आहात तुम्ही एक सर्वे करणारी एजन्सी आमच्यासाठी नेमा आणि आमच्या वाड्या वस्त्या तांडे आम्ही ओबीसी बांधवांनी मतदान कोणाला केलंय हे एकदा बघा आम्ही खूप विश्वासाने तुमच्या खांद्यावरती गळा ठेवला आणि केसाने गळा कापायचं काम तुम्ही या ओबीसीच केलंय बाबांनो खर तर आज तुम्ही इथं साखळी आंदोलन उभं उभं केलंय काल भुजबळ साहेब येऊन गेले मुंडे साहेब येऊन गेलेत ताई सुद्धा आज उद्या येऊन जातील आलं नाही आलं तरी तुम्ही आम्ही माणसं या कराड कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचंय खूप वाईट परिस्थिती बघितली वाईट वाटलं या गोष्टीच आजही आम्ही या लोकांना न्याय देऊ शकत नाही तेव्हा ही लढाई नेत्याने पुढे घेऊन जायचे निश्चित भरत कराड यांच्या बळीनं शासनाला शासनाला गांभीर्य असत तर मला वाटतंय येऊन जायला पाहिजे होत आतापर्यंत ये येतील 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 अरे हे राज्यकर्ते ना हे कशाला घाबरतात तुम्ही मतपेटीत फक्त एकी दाखवा वागानो स्वामी विवेकानंद म्हणायचे शंभर तरुण जर मला मिळाले तर भारतामध्ये मी वैचारिक आणि आध्यात्मिक परिवर्तन घडवून आणेल आम्ही तर असं म्हणू की ओबीसी जर एकत्र झाला मी वारंवार सांगतो ओबीसी हा जगन्नाथाचा रथ आहे हा जगन्नाथाचा रथ जर एकदा चालू झाला कोण देरी वरत कोण पुण्यवान माणसं त्याच दर्शन घेत आहेत आणि जे कोणी विरोध करतील जे कोण चाकाच्या अडवळ येतील गुन्हा बनायचं काम करतील त्याला वलांडून हा ओबीसीचा रथ पुढे जाणार या राज्यकर्त्यांना सांगा महामने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले राजर्षी शाहू राजाचं समतेचं तत्व आता ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी खांद्यावर घ्यायचंय आणि हे आरक्षण वाचवायचंय परत एकदा मी भरत कराड यांच्या दुःखद निधनानिमित्त एक दोन मिनिट आपण श्रद्धांजली अगोदर वाहिली गेली असेलच पण आताही आपण एक दोन मिनिट त्यांना श्रद्धांजली वाहूया आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार देऊया आणि त्यांच्या बंधूंना मी सांगेन भाषणामध्ये बोलायचं म्हणून मी तुमच्या समोर बोललो नाही तुम्हाला ज्यावेळी असं कधी वाटेल शासन तर मदत करायला लावूच आपण शासनाला पण तुम्हाला ज्यावेळी कधी आर अडचण वाटेल त्यावेळी तुम्ही मला फोन करा आपण मी एक कार्यकर्ता आहे निश्चित तुम्हाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही एवढा मी तुम्हाला शब्द देतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या